असंच शरद पवार साहेबांचे अनेक उदाहरण आहेत, देवेंद्र फडणवीसचे अनेक उदाहरण आहेत. त्यामुळे राजकारण करणारे हे जेव्हा निवडणूक येतो तेव्हा एक वैचारिक मतभेद असतात, वैचारिक दिशा असते. माझ्या पक्षाचा एजेंडा काय आहे, तुमच्या पक्षाचा एजेंडा काय आहे, त्या पक्षाचा एजेंडा काय आहे, त्या सर्व एजेंडामध्ये जी काही लढाई होते ना, ती जी काही एक महिना लढाई होते तेवढं पुरतच मर्यादित आहे. आणि त्यामुळे ती लढाई हा व्यक्तिगत नसतेच. काही काही नवीन नवीन कार्यकर्ता अगदी गल्लीबोळ्यात जणू एकमेकांचे दुश्मन झाले असे जे वावरतात त्यांना आम्ही नेहमी दृष्टांत सांगतो, सगळ्या मित्र मिळून आम्ही ही वैचारिक लढाई लढू आपण. माझा पक्ष निवडून येईल यासाठी मी मेहनत करतो, तुमचा पक्ष लढेल त्यासाठी तुम्ही मेहनत करा. 98 मध्ये जयंतीबाई पारेख माजी आमदार, फार मोठं व्यक्तिमत्व होतं. काहीतरी त्याचा मुलगा भंगारचा व्यवसाय वगैरे करत होता, त्याच्यात काहीतरी गैरसमज झाली पोलिसांची वगैरे. एकदम 100-150 पोलीस आणि IG commissioner न DCP न, आणि माझी कॅबिनेट मीटिंग चालू होती आणि जयंतीबाईचे फोनवर फोन, फोनवर फोन, फोनवर फोन. आता आमचे सर होते ते थोडं कडक होते, मीटिंग चालू असताना फोन बिन कोणी घ्यायचं नाही आणि तुम्हाला जर वॉशरूम वगैरे जायचं असेल तर त्याची परवानगी घेऊन जायचं असते, हा प्रोटोकॉल आहे त्याचा. तर मी तसं सांगून मी बाहेर गेलो आणि मी फोन उचलला. तेव्हा मला बोलले की तू कुठे आहेस? म्हटलं कॅबिनेट चालू आहे. तू ते कॅबिनेट सोड, तू पटकन ghatkopar ला ये. बरं ठीक आहे म्हटलं. मग मनोज जोशी साहेबांच्या कानात जाऊन सांगितलं, म्हटलं तुमचे जुने मित्र जयंतीभाई पारेख, हा त्यांचा फोन होता, काहीतरी अर्जंट गडबड झालेली आहे आणि मला जायचंय, जा म्हणे. आणि तसं मी निघालो. तिथे गेल्यानंतर मी सगळं जे वातावरण बघितल्यानंतर पहिलं तर मी त्या IG, DCP, PCP सगळ्यांना सांगितलं की तुम्ही सगळी फोर्स इथून घेऊन जा, एक योग्य ऑफिसर तुमचा जो कोण PI असेल, सिनियर असेल, ACP असेल, एक माणूस इथे ठेवा, बाकीचा मी स्वतः इथे बसलोय, काही काळजी करायचं काही कारण नाही. आणि कॅबिनेट संपल्यानंतर माननीय मुंडे साहेब तुम्हाला सगळी सूचना त्याबद्दल देतील. आता ते प्रकरण झालं, त्याच्यामध्ये काही नव्हतं, एक हॅरेसमेंट होती. आता ती संपली सगळी. त्याचा आल्या निवडणुकीचा वेळ आणि शरद पवार साहेबांनी सांगितलं जयंतीबाईंना की तुम्ही उभे राहिले पाहिजे विधानसभेला. जयंतीबाईच्या घरात सगळे भाऊ वहिनी सगळे म्हणतात की प्रकाशच्या समोर आपल्याला उभं राहायचं नाही, आपला घरचा मुलासारखा आहे, आपण एकमेकांना एवढी मदत करतो, एकमेकाच्या सुखादुखात असतो आणि तुम्ही आता इतके वर्षांनी परत निवडणूक लढायची वार्ता करता, तुम्ही नाही लढायचं आपण. तेव्हा माझं तिकीट डिक्लेअर झालं होतं आणि माझा प्रचार चालू होता. तर जयंतीबाईचा फोन आला मला, अरे प्रकाश कुठे आहेस तू? म्हटलं मी आहे 60 फीट रोडवरच आहे. अरे घरी येतोस का? म्हटलं येतो. मी गेलो घरी, हे सगळेच भाऊ, सगळेच वहिनी, सगळे सगळे घर पूर्ण भरला होता. म्हटलं काय झालं? आमच्या वहिनी बोलल्या की ह्याला आता एवढ्या वर्षांनी परत विधानसभा लढायची आहे तुमच्यासमोर आणि आम्ही सगळे विरोध करतोय, आम्ही सगळे एकमत आहोत आणि ते एकटे म्हणतात की मला लढायला पाहिजे, पक्षाने मला सांगितलंय. म्हटलं हे बरोबर आहे. मग मी पूर्ण सगळे भाऊ आणि घरच्या लोकांबरोबर बसलो आणि मी सांगितलं, बघा माझ्या विरोधात जयंतीबाई लढले आणि ते उद्या निवडून आले तर माझ्या वडिलांसारखे आहेत, मी काही काम असेल तर त्यांच्याकडे जाईन, आणि जर मी निवडून आलो तो जयंतीबाई जेव्हा सांगतील, फोन करतील तेव्हा मी जयंतीबाईकडे जाणार आणि ते जे काही काम सांगणार ते सांगणार. परंतु पक्षाने जर त्याला सांगितलं आहे की तुम्ही उभे राहा, आणि पवार साहेबांची आणि त्यांची दोस्ती बघता आता इतके वर्ष झाल्यानंतर त्याला नाही म्हणावं हे काही योग्य नाही. आणि म्हणून आमचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे, तुम्ही काही चिंता करू नका, जयंतीबाईला उभा राहू द्या. आणि जयंतीबाईने मी समोर समोर लढलो आणि त्यांच्या घरातून बाहेर पडताना आम्ही एका ताटात जेवण केलं आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी फॉर्म भरला आणि समोर समोर इलेक्शन लढलो आम्ही.